अकोले तालुक्यातील सेंट्रल बँकेच्या शेंडी शाखेत ग्राहकांची पिळवणूक. मुजोर शाखाधिकाऱ्याची बदली करून कामकाजात सुधारणा न झाल्यास बँकेसमोर तीव्र आंदोलन करण्याचा समाजसेवक अनंत घाणेसह ग्राहकांचा इशारा. अकोले तालुक्यातील पश्चिमेकडील आदिवासी भागातील शेंडी येथे सेंट्रल बँकेची शाखा कार्यरत असून या बँकेच्या शाखेचा कारभार अतिशय सुमार दर्जाचा आहे. बँकेचे शाखाधिकारी ग्राहकांची पर्वा न करता ग्राहकांशी उद्धटपणे वागत असल्याची असंख्य असंख्य ग्राहकांची तक्रार आहे. गेली चोवीस फेब्रुवारीपासून पंधरा एप्रिलपर्यंत तर एखाद्या ग्राहकाला दहा हजार रुपये काढायचे असतील तर त्याला फक्त एक ते दोन हजार रुपये देऊन त्याची बोळवण होत असल्याची ग्राहकांची तक्रार आहे. शाखाधिकारी खातेदारांची अडवणूक करत आहेत, तसेच ग्राहकांनी काही विचारले तर त्यांना नीट समजून सांगितले जात नाही. आदिवासी भागातील ग्राहकांना पूर्ण रक्कम मिळत नसल्याने आर्थिक देवाणघेवाण करणे कठीण होऊन नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. बँकेत रक्कम जमा होत असल्याने पेन्शन फंड, बचत गट, व्यावसायिक, कामगार, घरकुलांचे लाभार्थी या सर्वांना पैसे काढताना पूर्ण रक्कम मिळावी, तसेच खातेदारांची बँक खाते पुस्तके वेळेत भरून दिली जावीत आणि ए टी एम मशीनमध्ये चोवीस तास पैसे उपलब्ध करून देण्यात यावेत. ग्राहकांना पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. ज्येष्ठ नागरिकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी ग्राहकांच्या वतीने होत आहे. गोरगरीब आदिवासी लाभार्थ्यांच्या घरकुलांच्या हप्त्यांची पूर्ण रक्कम मिळावी अशी मागणी ग्राहकांच्या वतीने समाजसेवक अनंत घाणेसह तुकाराम खाडे, नुंदा घोडे, धोंडू करटुले, तुकाराम सारुकते, योगेश खाडे आदींनी केली आहे. सदर बँकेच्या कामात सुधारणा न झाल्यास बँकेसमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वरील सर्वांच्या वतीने देण्यात आला आहे. Tv News नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.
आज अ, ग्राहकांच्या तक्रारीनुसार माननीय शाखा अधिकारी, सेंट्रल बँक शाखा शेंडी, तालुका अकोले, अ, इथं ग्राहकांना जी आज आर्थिक परिस्थिती अडवणुकीची होत आहे, ते ब- बँकेच्या सदर मॅनेजर बँकेचे सदर मॅनेजर यांची जी आपण आम्ही सर्वांनी भेट घेतली असता बँकेच्या मॅनेजरनी खाणे खाण्याची आमचे लंच टाईम झालेला आहे म्हणून तुम्ही अडीच वाजता या अशी भाषा वापरून आमचं निवेदन घेण्यास नकार दिला प्रथमतः. नंतर खिडकीतून आमचं निवेदन घेण्यात आलं. निवेदन घेताना फक्त तुमचे काय अडचणी आहेत एवढ्या दोनच आहेत का, का सोडवल्या जातील का नाही याचं कोणतंही उत्तर दिलं नाही. तक्रार पेटी पण नाही आहे. आज ग्राहकांची अ, ग्राहकांची जी अडवणूक होती पंधरा मार्चपासून ते आज दिनांक पंधरा एप्रिलपर्यंत, आज ग्राहकांना कधी दोन हजार दिले जातात, कधी पाच हजार रुपये दिले जा- दिले जातात. आज घरकुलांचे प्रश्न आहेत, घरकुलांचे हप्ते पडलेले आहेत, लोकांना घरकुलं बांधायचे आहेत, लग्नाची लग्न सराई आहे, भांडे खरेदी करायची आहेत, त्याच्यानंतर अम, कपडा लत्ता जे आहे आणि आजारपणासाठी जे पैशांची गरज असते ती सोडवणूक न होता आर्थिक अ, अ, जे अडवणूक केली जाते, आजही आज जेव्हा आम्ही शाखा मॅनेजर यांशी बातचीत केली तर आम्ही बघू म्हटले, तर त्याच्यावर कोणतंही समाधानकारक उत्तर दिलं नाही. तरी बँकेने सदरहून ग्राहकांची आर्थिक व्यवहार करताना पूर्ण रक्कम ग्र- लाभार्थ्यांना कशी दिली जाईल याची खातरजमा करून बँकेने योग्य ते व्यवस्थापन करून ग्राहकांना योग्य ती चांगली सेवा देऊन अ, आपल्या बँकेचा व्यवहार करावा. जर बँकेमध्ये जर असेच व्यवहार जर चालू राहिले तर त्याविरोधात उग्र आंदोलन छेडण्यात येईल ग्राहकांतर्फे. तरी याची दक्षता आपल्या स्तरावरून घेण्यात यावी अशी आमची प्रथमतः माग मागणी आहे. आणि जे ए टी एम बंद आहे, ए टी एममध्ये आज पैसे नाही आहेत, त्याच्यानंतर खातेदारांना लगेच बँक पासबुक भरून दिलं जात नाही, याकडेही बँकेने लक्ष देऊन शाखा मॅनेजरनी यावर यावर योग्य ते पर्याय शोधून ग्राहकांना लगेच सेवा उपलब्ध कशी करून देता येईल ही त्यांनी तात्काळ करावी आणि आलेल्या ग्राहकांना योग्य ती वागणूक देण्यात यावी. तिथं पाण्याचे नियोजन करावं, बसण्यासाठी जे लाभार्थी आहे ती जे वयोवृद्ध जे कस्टमर आहे ती त्यांच्यासाठी बसण्यासाठी बाग तयार ठेवावेत, त्यांची पाण्याची व्यवस्था करावी. असं रिझर्व्ह बँकेच्या आदेश असताना इथं कोणतीही सुविधा उपलब्ध दिसून आ- येत नाही, तरी योग्य ती सुविधा उपलब्ध करून ग्राहकांना द्यावी अशी मी सर्वांच्या वतीने अ, मागणी करतो. थांबतो. धन्यवाद.
आज माननीय शाखा अधिकारी साहेब यांना आम्ही लेखी निवेदन देतोय आणि लेखी निवेदन देत असताना गेल्या महिन्याभरात म्हणजे पंधरा मार्च ते पंधरा एप्रिल म्हणजे आज चोवीसपर्यंत ग्राहकांच्या अनेक अडचणी निर्माण झाल्यात. आताच समाजसेवक डॉक्टर साहेब यांनी जी व्यथा मांडली ही ग्राहकांच्या सर्व ग्राहकांच्या वतीनं आम्ही ही शा बँक वरिष्ठ बँक अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देतो की इथं लग्नसराई चालू आहे, अ, कोणाला अ, आ, दवाखान्याचे अर्जंट पैसे लागतात, शेती कामाविषयी पैसे लागतात आणि इथं गेल्या महिनाभर दोन हजार घ्या, पाच हजार घ्या, तीन हजार घ्या, एक हजार घ्या, ही परिस्थिती चालू आहे. तो आणि घरकुलाचे बांधकामाचे पैसे आहेत ही ते पूर्ण रक्कम मिळत नाही. लोकांना कामं कसं आहेत? ही मध्यवर्ती शाखा आहे इथं इथं घाटघर, अ, मानेरा, बारी, वारंघुशी या परि पूर्ण परिसरातील इथं ग्राहक येतात आणि व्यवहार त्यांना येऊन मनस्ताप सहन करावं लागतो, येऊन फिरून जावं लागतं. कधी रेंज नसते गायब होते, कधी पैसे नसतात. मग ही नियोजन कोण करणार? बँकेनं याचं काटेकोरपणे नियोजन करून आणि ग्राहकांना योग्य वागणूक द्यावी असे मी सर्व या विभागातील समाज बांधवांच्या ग्राहकांच्या वतीनं अ, निवेदन देतोय. आणि यापुढे जर अशा पद्धतीनं ग्राहकांना व्यवस्थित अ, वागणूक न मिळाल्यास किंवा गा ग्राहकांची आर्थिक अडचण दूर न झाल्यास समाजाच्या ग्राहकांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे अ, असे निवेदन करतो. धन्यवाद.